आणि आता थेट जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं जोरदार आंदोलन केलं जात आहे.
आणि तिकडे ते TV9चं भाऊ मी इथं उभा आहे तर दिले नाही मी इकडं.
Khuldabad मधील आपण पाहतोय की हे जी जागा आहे जिथे अर्थातच औरंगजेबाचं थडगं आहे ते हटवावं अशी मागणी ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीनं ही करण्यात येते आणि त्यामुळे ही मागणी जोरकसपणे मांडली जाते आणि त्यासाठी हे आंदोलन जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. एकीकडे औरंगजेबाच्या शासनाप्रती केलेलं अबू आझमी यांचं वक्तव्य आणि त्यानंतर त्यावर झालेली टीका आणि आता त्यावरूनच आक्रमक होत क्रूर कर्मा हिंदू धर्मद्वेषी औरंगजेबाची कबर हटाव अशा स्वरूपाचा आरोळ्या देत हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आणि सध्या हे जे आंदोलन होते हे आंदोलनाची पार्श्वभूमी लक्षात घेता पोलिसांचा सुद्धा कडेकोट बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये आहे. Khuldabad परिसरामध्ये सध्या मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहेच, पण त्याबरोबरीनं छत्रपती संभाजीनगरच्या संपूर्ण परिसरामध्ये हे आंदोलन सध्या होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ज्या ठिकाणी ही कबर आहे त्या ठिकाणी एकच व्यक्ती आज जाऊ शकेल अशा स्वरूपात व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे, जेणेयोगे कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी सध्या पोलीस घेताना पाहायला मिळत आहे. पोलिसांची मोठी कुमक या ठिकाणी तैनात आहेत, तसंच SRPFचे जवान सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि कोणतीही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी पोलिसांचा मात्र चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. तर एकीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये विश्व हिंदू परिषदेचं आणि बजरंग दलाचं हे संयुक्तिक आंदोलन होताना पाहायला मिळतंय, तर संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी अशा स्वरूपाची आंदोलनं होतील असंही म्हटलं जात आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सध्या हे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि खुलताबादमध्ये सुद्धा एक मोठा बंदोबस्त सध्या तैनात असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या ठिकठिकाणी अशा स्वरूपात पोलीस बंदोबस्त आहे आणि आंदोलनं केली जातील असा इशारा देण्यात आला. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय अधिक माहिती?
सध्या नक्कीच आपण जर बघितलं तर आज राज्यभरात जे आहे तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून जे आहे आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्यानुसार आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यासमोर या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात तिथे कार्यकर्ते आहेत आणि जोरदार घोषणाबाजी केली जाते. सोबतच औरंगजेबची कबर काढून फेकण्याची मागणी यावेळी करताना हे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसांचा बंदोबस्त देखील या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतो. एकंदरीत ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबची कबर आहे त्या ठिकाणी आता हे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच, तर आपण बघतोय सध्या क्रूरकर्मा हिंदू धर्म द्वेषी औरंग्याची कबर हटवा अशा स्वरूपाचं हे आंदोलन, अशा स्वरूपाचे फलक हाती घेऊन आंदोलन सुरू झालेलं आहे. मात्र मोहसिन, आपल्याला कशा पद्धतीने माहिती देण्यात आलेली आहे, ही आंदोलनं कुठे कुठे होणार आहेत? खुलताबादेत सुद्धा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहे.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर Khuldabad मध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे, SRPची तुकडी आहे. असं असतानाच संभाजीनगर असेल किंवा पुणे असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये देखील हे आंदोलन केलं जाणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयावर हे आंदोलन केलं जाणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन केलं जाणार असल्याचा इशारा जो आहे तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून देण्यात आलेला आहे.
नक्कीच ठिकठिकाणी अशा स्वरूपाची आंदोलनं होणार असं सांगितलं जातंय, मात्र कोणकोणत्या ठिकाणी ही आंदोलनं होतील आणि त्यासाठीची परवानगी जी आहे ती मिळालेली आहे का?
परवानगी जी आहे तर पोलिसांनी नाकारली होती, मात्र तरी हे आंदोलन जे आहे तर केले जात आहे. छत्रपती संभाजीनगरचे आपण व्हिज्युअल बघतोय की इथं आता कार्यकर्ते आक्रमक झाले आणि औरंगजेबच्या कबरच्या फोटोवर जे आहे तर या ठिकाणी ज्या फलकाला जे आहे तर जोडे मारो जे आहे तर आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनाला कलेक्टर ऑफिस समोर हे सगळं आंदोलन सुरू आहे.
नक्कीच आपण बघतोय हे आंदोलन एकीकडे जोरदार होतंय, मात्र पोलिसांची कुमक जी आहे ती ठिकठिकाणी पाहायला मिळत असेल. कोणकोणत्या भागामध्ये खास करून पोलिसांची कुमक सध्या तैनात आहे मोहसिन?
नक्कीच ज्या ठिकाणी आंदोलन होतंय कलेक्टर ऑफिस त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि या कार्यकर्त्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते. आता हे सगळे कार्यकर्ते जे आहेत तर ते घोषणाबाजी करत जे आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेले आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हे कबर काढून फेकण्याची मागणी जी आहे तर केली जाणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच आता आपण ही थेट दृश्य बघतोय, जोरदार आंदोलन एकीकडे होत आहे आणि पोलिसांकडनं मात्र या आंदोलनाला परवानगी देण्यात आलेली नाहीये. मात्र तरीही छत्रपती संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे हे आंदोलन केलं जात आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.
आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, संभाजीनगरात विहिपचं आंदोलन सुरू केलंय. विश्व हिंदू परिषद याने सध्या आंदोलन सुरू केलंय. संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विश्व हिंदू परिषदेचं हे आंदोलन सुरू आहे. दरम्यान औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेकडून केली जाते आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात वातावरण हे तापलेलं पाहायला मिळत आहे. सरकारनं सुरक्षा देखील वाढवलेली आहे. दरम्यान संभाजीनगरात विश्व हिंदू परिषदेनं हे आंदोलन सध्या सुरू केलं आहे. विहिपचं आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुरू आहे. दरम्यान संभाजीनगरातील विहिपच्या उमेदवारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
औरंगजेबाची कबर काढून फेकण्याच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. आपण बघतो जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे तर आंदोलक जे आहे तर या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. बजरंग दल असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल, कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत.
काय मागणी आहे तुमची?
औरंगजेबाची कबर काढायची एवढीच मागणी आहे आमची.
कसं आंदोलन असणार आहे?
आंदोलन आता तुम्ही पाहताच आहे, हे आंदोलन आता होतंय, त्याच्यानंतर.
काय काय मागणी आहे दादा?
आमची मागणी एवढीच आहे की आता कबर लवकरात लवकर इथून काढण्यात यावी. आमची आता ही पहिली भूमिका आहे. आता हे आमचं सरकारला आता प्रेमात निवेदन आहे आणि लवकरात लवकर काढण्यात यावी कबर, नाहीतर मग पूर्ण आम्ही कार सेवा करू.
काय काय भूमिका असणार आहे?
प्रशासनाने औरंगजेबाची कबर लवकरात लवकर काढावी छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेली, आणि जर कबर काढण्यात प्रशासन असक्षम ठरलं तर या आंदोलनाची तीव्रता आणखीनच वाढत जाईल.
नक्कीच आपण जर बघितलं तर हे आंदोलन जोरदार सुरू आहे. आता या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते जे आहेत तर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी चाललेले आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, काय मागणी आहे दादा तुमची?
औरंगजेबची कबर इथून हटवण्यात गेली पाहिजे, 100% मागणी आमची. कारण आहे ना, अमेरिकेने उसामा बिन लादेनचं नामोनिशाण ठेवला नाही, त्याकरता औरंगजेब हा क्रूर हत्याकारी होता. तो त्याचा वडिला बापाचा झाला नाही, भावाचा झाला नाही. आणि त्याचा आदर्श घेऊन त्याच्यानंतर आहे ना भविष्यातली पिढी वागणूक करते. त्यामुळे याच्या 100% औरंगजेबची कबर काढून टाकण्यात यावी.
नक्कीच आपण जर बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात
आज तर निवेदन देणार आहे, पण याच्या सरकारने जर ते एक्सेप्ट केलं, सरकारने जर स्वतःहून ते काढलं कबर, तर कारसेवा करण्याची गरज पडणार नाही. पुढचं पाऊल आमचं म्हणजे अर्थात कारसेवा.
म्हणजे आज
जे बाबरी मस्जिदचं झालंय, बाबरी ढाच्याचं जे झालंय ते ह्या कबरीचं होणार.
आज या आंदोलनात कोण कोण सहभागी झाले, किती संघटना सहभागी झाल्या?
ह्या आंदोलनामध्ये विश्व हिंदू.